बेटा, आता या ठिकाणी जी मुळाक्षरं दिलेली ती मुळाक्षरं मला वाचून दाखवायची. कोण वाचतं? कृष्णाली वाचते? वाच. काय बेटा, ते हात लावला तू, ते अक्षर कोणते?
हे.
हं?
ख.
बरोबर. काय करते? शब्द बनवते. हां, काय झालं ते?
खा.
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 खा. काय शब्द बनवला बेटा तू? सरळ कर हे, हे सरळ कर, काना सरळ कर.
ख. खाप.
काय शब्द बनवला?
खाप.
खाप. छान. दुसरं कोण बनवतं? हां, दीपाली, तू बनवते? बनव बेटा आणि वाचून पण दाखव आम्हाला.
मामा.
मामा? मला का ना?
मामा.
हां, बघ, तिने मदत केली. छान, वाचून दाखव बेटा.
मा मा.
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 मा. छान छान छान. बेटा, काय बनवलंय तुम्ही? हे काय बनवलेलं आहे खाली?
फळाची गाडी.
फळांची गाडी आहे. बरं, वाचून दाखव बरं मला.
पेरू, चिक्कू,
हां, वाच बेटा, वाच बरोबर.
आंबा, केळी, सीताफळ, पपई.
बरोबर, छान. बरं, आणि हे वरती काय बनवलेलं आहे? कोण सांगेल ते? सांग बेटा.
बची.
14 खडी.
बची 14 खडी.
वाच.
ब बा बी बी बु बु बे बॅ.
बरोबर, बरोबर आहे बेटा.
बै बो बो.
बा.
ब.
बऊ.
बऊ बम.
बरोबर, बरोबर.
बम.
बाहा.
बा.
छान. आणि हे काय आहे इथे? इथे काय बनवलंय?
काटाचं उलट टाका, मक्काचं उलट काम, रूपाचं रूपा.
हा, रूपाचं उलट कुठे आहे?
पारू.
छान. आणि इकडचं तू सांग बरं युक्ती.
राधा, राधाचं उलट धारा.
शाबाश. नंतर पुढे पुढचा घे आता. पुढचा शब्द काय आहे? गढी.
गडी.
त्याचा उलटा?
गडीच्या डी ग.
उलटा हा. छान छान, खूप छान. हा, काय करताय तुम्ही? काय आहे बेटा हे?
जानेवारी.
काय पण कशाची आहे पाटी ही? हां.
इंग्रजी महिने आहे.
इंग्रजी महिने. वाचून दाखव बरं मला.
जानेवारी, फेब्रुवारी, March, April,
मोठ्याने बोल.
मे, हां, बरोबर.
जुलै.
जून बेटा.
जून.
घड्याळ नको, ते नको फिरवू, फक्त काटा फिरव. हे असंच राह. जुलै, हां.
ऑगस्ट.
बरोबर, घाबरू नको, फिरव. पुढे.
सप्टेंबर.
सप्टेंबर, हां.
ऑक्टोबर.
हां. नोव्हेंबर. हां.
डिसेंबर.
छान. कोणते महिने आहेत हे? कोणते महिने आहेत ग हे?
इंग्रजी महिने.
इंग्रजी महिने, बरोबर. किती आहेत इंग्रजी महिने?
12.
चला बेटा, काय बनवताय तुम्ही?
वाक्य.
वाक्य बनवताय?
हो.
बनवा बरं एक वाक्य. कोण बनवतं? मायरा बनवते. हां, बनव बरं मायरा, वाचून दाखव.
तो मुलगा छान आहे.
छान बनवलं. आता दुसरं वाक्य बनवा बरं. दुसरं वाक्य कोण बनवतं? तू बनवते पूर्वी? हां, बनव बरं बेटा. तो गाडी झाली. हां, शाबाश. आता वाचून पण दाखवा पूर्वी मला.
ती गाडी छान आहे.
छान. अजून एक वाक्य बनवा बरं. अजून कोण बनवतं? दुसरं कोणीतरी बनवा आता. कोण बनवतं? कोण बनवते आता? भूमिका, तू? हां, बनव. टाक बेटा, टाक टाक. वाचून पण दाखव आणि.
ही चटई छान आहे.
छान. अजून कोण बनवतं? बनव. हं? छान छान, खूप छान.